नमस्कार मित्रांनो, मी रामप्रसाद Doiphode Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी अत्यंत एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन खुश खबर, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. पहा सविस्तर बातमी. खुश खबर, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. पहा सविस्तर बातमी. बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी अधिवेशनावर महामोर्चा काढण्यात आला होता. तर आज दिनांक 14 नोव्हेंबर पासून बेमुदत संपही घोषित करण्यात आलेले होते. जुन्या पेन्शन योजनेबाबत 13 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या बैठकीत कोणताही निर्णय न झाल्याने दिनांक 14 डिसेंबर पासून राज्यभरातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी संपात सहभागी झाले. परंतु आज विधान सभेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याची मोठी घोषणा करण्यात आली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सांगितले की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत काल माझ्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आहे. सदर बैठकीस अनेक अधिकारी, आमदार तसेच विविध कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जुन्या पेन्शन योजनेबाबत लागू करण्याबाबत राज्य सरकारने सुबोध कुमार सहाय यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीचा अहवाल व त्या अहवालावर शासनाची भूमिका याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. आणि त्यानंतर दिनांक 31 मे 2005 पूर्वी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदावर नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या समोर मान्यतेसाठी ठेवण्यात आला आहे. यानंतर राज्यातील तब्बल 26 अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार आहेत. त्याचबरोबर 80 वर्षावरील निवृत्तीधारकांनाही सुद्धा केंद्र शासनाप्रमाणे अतिरिक्त निवृत्ती वेतनही देखील प्रस्ताव मान्यतेसाठी अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारप्रमाणे सेवानिवृत्तीचे उपदानाची मर्यादाही वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले. आणि म्हणून जुनी पेन्शन योजनाबाबत सरकार सकारात्मक असून जुनी पेन्शन योजना लवकरच आपणास लागू करण्यात येईल अशी घोषणा केली. जुनी पेन्शन योजना राज्य शासनाकडून गठीत समितीचा अहवाल राज्य शासनाच्या मागील आठवड्यात सादर करण्यात आला होता. सदर अहवालाचा अभ्यास मुख्य सचिव, वित्त सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, सेवा विभाग यांच्या मार्फत करण्यात येत आहे. सदर अभ्यास करून अंतिम अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन योजनाबाबत निर्णय घेण्यात येईल. यामुळे कर्मचाऱ्यांना 14 नोव्हेंबर 2023 पासून बेमुदत संप मागे घ्यावा असे आवाहन एकनाथ शिंदे यांनी केले आहे.
करिता हा व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.